दोन्ही आघाडीची झालेली आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्षापासून जे घराणेशाहीचा अंकुश होतं ते मोडीत काढणं गरजेचं होतं.
खाली घ्या.
आपण पाहिलेलं की एक घराणं सगळ्या पक्षामध्ये घुसखोरी करून नियंत्रण मिळवून काम करत असताना आज नांदेड जिल्ह्यामध्ये एक संधी आलेली आहे धर्मनिरपेक्ष जमीन वाचवण्याची आणि नांदेडची धर्मनिरपेक्ष जमीन, सेक्युलर जमीन वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांची आघाडी होणं अत्यंत गरजेचं होतं. त्यानुसार आम्ही काँग्रेससोबत आघाडीची आज घोषणा करत आहोत. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसमध्ये वीस जागा काँग्रेसनं आम्हाला दिलेल्या आहेत, पण माझी माणिकराव ठाकरे सत्तारभाई यांना विनंती आहे, एखाद दोन जागा अजून द्या, कार्यकर्त्यांच्या नाराजगी ओढून घेऊ नका. आणि तीन वाजेपर्यंत आम्ही त्यांना भांडत राहणार एक दोन जागेसाठी, कारण दक्षिणचा गड असलेल्या खडकपुऱ्यातून एखादी जागा आपल्याला द्यावी. आणि त्याशिवाय नांदेडच्या जनतेला आणि सर्व कार्यकर्त्यांना सगळ्यांना उमेदवारी शक्य नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जे नाव फायनल केले आहेत ते नावं गेलेले आहेत, आदरणीय साहेबांचा आदेश आहे, त्यामुळं कोणीही नाराजगीचं सूर करू नका. त्याग करायची गरज आहे. माझ्या विधानसभेमध्ये सहा जागा दिल्या, मी एक सात तरी करा म्हणालो, खरं तर व्हायला तेहतीस आहे जागा, अर्धेही नाही दिल्या, पण आपल्याला त्याग करण्याचा काळ आहे, कुर्बानी देने की जरूरत है. आज जरूरत है नांदेड़ की जमीन बचाने की, नांदेड़ को बचाने का. हमने ये राजनीति और पार्टियां बचाने के लिए नहीं, तो नांदेड़ को बचाने के लिए अलायंस किया.
वंचितनं पहिली एक अं, जे यादीत अं, जाहीर केली होती ते
त्याच्यातले काही नावं घटण्याची शक्यता आहे की तेच राहणार?
आघाडीसाठी काही प्रेशर टॅक्टिक्स राहतात, आघाडी पुढे जात नसेल तर धक्का द्यावा लागतो, त्या हिशोबाने काही जाहीर करावा लागतो.
झटका द्यावा लागतो, तो दिला आणि पुढे गेला.
पण एबी फॉर्म आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जे नावं फायनल केलेले आहेत त्याच लोकांना पक्षाचे एबी फॉर्म दिला जाणार आहे.
खाली घ्या.
मागे गडबड झाली, तशी गडबड होऊ नये म्हणून यंदा पक्षानं पूर्ण काळजी घेतलेली आहे.
प्रभाग ठरलेले आहेत ते द्यायचे.
प्रभाग ठरलेले आहेत, मला वाटतं प्रभाग जाहीर झालेले आहेत. तिथं प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक दोन मधून आम्हाला एक एस सी ची जागा
सगळे यादी तीन बजे तीन बजे तीन बजे यादी दिली. हो, तीन बजे
दोन
दिलेली आहे.
यादी दिली.
दो बजे.
प्रभाग क्रमांक तीन मध्ये प्रभाग क्रमांक दोन मध्ये एक जागा दिलेली आहे एस सी ची.
दोन
प्रभाग क्रमांक तीन मध्ये चार जागा दिलेल्या आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये एक एस सी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक पाच सहा मध्ये एक एक जागा दिलेली आहे एस सी ची. सात नंबरचा पूर्ण प्रभाग आम्हाला दिलेला आहे. आठ नंबर मध्ये यांनी भांडून वापस घेतलं, एकही जागा दिलेली नाही. आणि नऊ मध्ये एक, दहा मध्ये एक दिलेली आहे. अकरा मध्ये दिली नाही, सत्तर व्हायचं जिद्दीपुढं, बारा मध्ये दिली नाही, तेरा मध्ये दिली नाही, चौदा मध्ये एखादी द्या,
तुमचे जे सगळे तुम्हारे तुम्हारे
आपलं मिक्स आहे, तुमचे पण काही आहेत.
चौदा मध्ये दिली नाही, पण पण चौदा मध्ये एखादी द्या, पण चौदा मध्ये दिलेली नाही.
तुमचे
पंधरा मध्ये एक आम्हाला मुस्लिम उमेदवार दिलेला आहे. सोळा सतरा मध्ये आम्हाला उमेदवारी नाही आहे. अठरा आमचा गड आहे, तिथं दिलेली नाही आहे, पण माझा हट्ट आहे सत्तरला भांडणार आहे मी एक जागेसाठी तरी. एकोणीस मध्ये दोन आणि वीस मध्ये तीन, या पद्धतीनं वीस जागा दिलेल्या आहेत. अजून एक दोन वाढवतील, मन मोठा आहे सत्तर भाईचं. हाँ, शेर दिला नहीं है, एक तो बढ़ा देंगे वो, हमको उम्मीद है. और हम जोश से काम करेंगे और इंशाअल्लाह नांदेड़ महानगर पालिका के ऊपर वंचित बहुजन आघाड़ी और कांग्रेस को मिलाकर हम सत्ता लाएंगे, महापौर हम बनाएंगे.
दोनों की सत्ता ही सत्ता
नांदेड़ हमेशा सेक्युलर ताकतों के साथ खड़ा था, खड़ा है, खड़ा रहेगा.
पण आम्हाला पुन्हा चेहरा.